तर किराणा भरला आहे, बऱ्याच दिवसापासून संपला होता, दोन चार दिवसापासून. तर किराणामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे तर तुम्हाला दाखवणार आहे. चला तर दाखवते मागच्या कॅमेऱ्याने काय काय किराणामध्ये आणलेलं आहे. थोडाफार काढून ठेवला आहे, दाख तर चला दाखवते आहे. हे सनफ्लावरचं तेल आहे. आम्ही वेगवेगळे तेल पुढे भरतो, कारण एकच तेल आरोग्यास खूप काही हितकारी नसतं, बदलून बदलून तेल खायला पाहिजे, तर त्यामुळं आम्ही वेगवेगळं तेल भरतो. ते बघा, हे सोयाबीनचं आहे, हे सनफ्लावरचं आहे. गेल्या वे वेळेस आम्ही करडई आणि शेंगदाणा तेल आणलं होतं आणि आता ह्यावेळेस सोयाबीन आणि सूर्यफूल आणलेलं आहे. तर तुम्ही पण बदलून बदलून तेल खावे, तर कारण शरीराला एकाच प्रकारचं तेल पेक्षा बदलून बदलून खाणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक तेलात त्या त्या करडईचे विटॅमिन, शेंगदाणा तेल, सोयाबीन हे आवश्यक असतं वेगवेगळं. आणि चला आता हे हँडवॉश, हे तर आपल्याला माहीतच आहे. सध्या तरी मॅजिक हँडवॉशचीच जादू आहे सगळीकडे, हेच हँडवॉश वापरतात. काय हे खूप सोपं असते. एक सॅचे आपण एका आपल्या जे आपण संतूरचं असो किंवा मग डेटॉलचं हँडवॉश असो, त्याच्यामध्ये हा सॅचे, त्याच्यामध्ये एक अजून एक लंबड सॅचे आहे, ते कट करून कात्रीने ही पावडर पूर्ण ह्याच्यामध्ये भरायची आपल्या हँडवॉश बॉटलमध्ये आणि पूर्ण बॉटल भरून पाणी टाकायचं, म्हणजे त्या प्रमाणात बरोबर एकदम घट्ट लिक्विड तयार होतं आणि यूज करायचं. एक दहा रुपयाला सॅचे येतो हा, फक्त दहा रुपयाला, याच्यावर किंमत पण आहे. पंधराचा तुम्ही पाहू शकता, पंधराचा कट करून दहा केलेले आहेत आणि खूप चांगलं पण आहे हे आणि परवडतं बजेटमध्ये. चला तर आता दुसरा पाहूयात आपण. हे आहे व्हील, आम्ही व्हीलच वापरतो, आम्ही व्हीलच वापरतो. वॉशिंग पावडर निरमा निरमा नाही वापरत, कारण त्यामुळं त्याच्यामध्ये खूप जास्त केमिकल आहे आणि त्याच्यामुळं कपडे खूप खराब होते. तर जुन्या क्वालिटी, जुना ते एक छान एक मुलगी असते ना डान्स केलेली त्याच्यावरती, तर तो निरमा कधीच कपड्यांना वापरायचा नाही, खूप कपडे खराब होतात. आणि याने मळमळ निघतो आणि कपड्यांवर काही इफेक्ट होत नाही, कपडे आपले आहेत तसे होत राहतात, उदास होत नाहीत. शक्यतो बजेटमध्ये असतं हे. आणि जर मी कपाटातील साड्या किंवा नवीन ड्रेस ह्यांचे किंवा मुलांच्या बाहेरून आलेले ड्रेस धुवायचे असेल तर सर्फ एक्सेल वापरते. एरियल पण मला आवडत नाही. एरियल तर सगळ्यात सगळ्यात चांगला आहे, पण मला सेंट नाही आवडत एरियलचा. तर चला आता आपण पाहूया दुसरं. हे आहे रिन. बाकी चला तर हे आहे आपलं गुड नाईट लिक्विड. हे गोल्डचं गोल्ड फ्लॅशचं गुड नाईट लिक्विड आम्ही वापरतो मच्छरांसाठी. आणि तर चला आता हे या रिन वापरायच्या मोठ्या मोठ्या बारमधल्या. ही आपल्याला ही रिन कितीला पडते बघा, याच्यावर प्राईस दिलेली आहे पंचवीसला पडते. ठीक आहे, इथं आहे बघा पंचवीस. तर छान आहे ही रिन साबण, पांढऱ्या कपड्यांसाठी खूप छान आहे, आम्ही हीच वापरतो.
आणि आम्ही जसं संतूर साबण निघाला असेल मार्केटमध्ये तेव्हापासून हीच वापरतो, कारण दुसरी साबण काही सूट होत नाही स्किनला आणि याने फोडं वगैरे. आता आपण हे पाहूयात ह्या ह्या साबणी निरमा, मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना निरमा पुडा, त्यातूनच ह्या साबणी असतात. ह्या खूप कडक साबणी येतात आणि ह्या साबणी मी कशासाठी वापरते, बेडशीट धुण्यासाठी, टॉवेल धुण्यासाठी आणि भांडी घासण्यासाठी. ऑइली भांडे एकदम चकाचक निघतात ह्या साबणीने आणि यासाठी ह्या साबणी वापरते मी. आणि पाय पुसण्या वगैरे स्वच्छ निघतात ह्यानी. आणि रिन साबणी ह्या रेग्युलर कपड्यांसाठी वापरते. आता हे आपले हे ऑइल पॅराशूटचं. आणि शक्यतो शॅम्पू मी हाच वापरते, कारण कधी पण केसांमध्ये जर कोंडा खूप झाला तर केस खूप गळतात. आणि मेन म्हणजे केसांचा आधारच हा कोंडा असतो. कोंडा झाला की केस गळतात, कोंडा झाला की केस पातळ होतात, कोंडा झाला की बरेचसे केसांमध्ये एकदम खूप रुक्षता येते, कोरडे होतात. तर ह्याच्यामुळं परवडणार आहे हा, दोन रुपयाला सॅच आहे. लेडीजच्या केसासाठी आपण दोन पॅकेट वापरू शकता. जर खूप दाट केस असतील तर तीन पॅकेट वापरायचे, मीडियम केस असतील तर दोन, आणि जेंट्ससाठी एक पॅकेट खूप होतं आहे. आणि याचीच बॉटल पण मागवीत असते मी, पण ह्यावेळेस मी सॅचेस लिहिले कारण एवढे पुरून जातात, उलट ह्यातले उरतात पण दुसरा किराणा भरून हे भरपूर येतं, मला वाटतं वीस बावीस आहेत. चला तर यात पाहूयात आपण आपला बाकीचा किराणा. तर ही आहे आपली हरभरा डाळ. तर ही बेसन पीठ मी कधीच बाहेरचं पॅकिंग आणत नाही. भजे वगैरे करायचं असेल तर सणासाठी ठीक आहे, परंतु बेसन जर बनवायचं असेल तर अशी डाळ आणूनच मी दळून बाहेरून गिरणीतून आणूनच बेसन तयार त्याचं करते, कारण हे खायला वेगळंच लागतं. आणि आपण जे बेसन पिठाचं पॅकिंग आणतो ते भजे छान लागतात त्याचे, परंतु वाटलेलं बेसन हे व्यवस्थित नाही लागत. चला तर आता पुढचा काय आहे आपलं, हे पुढचं आहे आपलं पिस्ता. तर हे काही पिस्ता किराणामध्ये ड्रायफ्रूट पण असतात आमच्या कधी कधी संपल्यानंतर ड्रायफ्रूट. तर हे आहे पिस्ता, तुम्ही पाहू शकता. आता हा आपल्याला कितीला दिला आहे, इथे किंमत दिली आहे पाचशे रुपये, दोनशे पन्नास ग्रॅम पाचशेला दिलेला आहे. खूप पिस्ता सगळ्यात महाग राहतो बदाम काजू खारी खोबरेपेक्षा. चला आता पुढचा आयटम पाहूयात आपण. याच्यात आहेत बदाम, हे आहेत काजू. चला पुढचं पाहूयात आपण. ही आहे आपली विक्रमची चहापत्ती पुडा. चला पुढचा पाहूयात आपण. हे आहे आपलं, हे आहेत आपले जिरा पॅकेट, दिलखुश स्पायसेस. पॅकिंग जिरेमध्ये काही एवढं पाहायची गरज नसते, निवडायची, स्वच्छच असतात. हे आपल्याला पडलं आहे एकशे पन्नासला. जिरे पण आता सध्या खूप महाग झालेले आहेत मार्केटमध्ये. हे आहे आपलं बोर्नव्हिटा, मुलं आल्यानंतर लागतं म्हणून आणून ठेवत असते मी. हे आहे आपलं लोणचं रामबंधू पिकल.
चला, अंकुरचा आहे, याच्यावरती करीनाचा फोटो दिला आहे. चला पाहूयात. हे फाईव्ह स्टार खसखस. अजून काय बघूयात. हे आहे आपली मटकी. आता ही दुकानात जी उपलब्ध आहे ती वापरतो आम्ही. आणि गावरान मटकी जर वापरायची असेल तर खेड्यात खेडेगावातून घ्यायला पाहिजे. गावरान मटकी ही खूप छोटी छोटी असते, ही तर गावरान नाही आहे, काही लक्षात येते लगेच. चला, हे आहे तर ब्लॅक रेझिन्स, मनुके आहे त्याच्यामध्ये. हा आहे आपला राईस. राईसमध्ये हा आम्ही आंबेमोहर किंवा प्रभाकर किंवा कालीमूछ या तिन्हीपैकी एक कोणता पण लिहितो. मी यावेळेस कालीमूछ लिहिला आहे. छान मोकळा भात होतो याचा. चला, आता हे आहे आपलं सोप पॅकेट. ही सोप आणायची कधी पण, ही छोट्या साईजमधली असते आणि पॅकिंगला निवडायची पण गरज नाही. आणि दुसरं म्हणजे टेस्टला ही छान लागते एकदम. तुम्ही पाहू शकता ह्याचं नाव काय आहे ते, कमल आणि spices and product of India. स्वस्त आहे ही, जास्त महाग नाही आहे. फक्त पस्तीसला पॅकेट आहे हे, पण मोठी सोप ही काही व्यवस्थित लागत नाही. ह्याची टेस्ट खूप छान भारी लागते. तर चला आता पुढचा आपण प्रॉडक्ट बघूयात काय आहे ते. हे याच्यामध्ये आहे तीळ. कधी कधी भाजीला वापरत असते मी, तीळ खाल्लेले चांगले असतात म्हणून. शेंगदाणा, जसं आपण शेंगदाणा कूट वापरतो त्या पद्धतीने याचा पण कूट वापरायचं भाजीला, छान लागते भाजी. चला आता आपण पुढ पुढचं पाहूयात काय आहे ते. आता काही नाही याच्यामध्ये, याच्यामध्ये शेंगदाणे आहेत आणि याच्यामध्ये साखर आहे. तर हा आहे आपला किराणा, सर्व काही तुम्हाला दाखवलेलाच आहे.